आमदार वरुण सरदेसाई यांनी लक्षवेधी लावली होती आणि लक्षवेधी एका महत्त्वाच्या विषयावर होती. मुंबईत अनेक असे भूखंड आहेत जिथे आपण पाहतोय स्लम सोसायटी झालेल्या आहेत, झोपडपट्टी आहे, वेगळे वेगळे तिकडचे प्रकारचे हॅबिटेशन झाले आहेत आणि अनेक वर्ष केंद्र सरकारची ही जमीन असल्यामुळे पुनर्विकास काही होत नाही आहे. कधी डिफेन्सचं ऑब्जेक्शन असतं, कधी रेल्वेचं ऑब्जेक्शन असतं, कधी BPTचं ऑब्जेक्शन असतं आणि हे सगळं ही परिस्थिती आम्हाला देखील माहिती आहे. एक दोन आमदार बोलत असताना हे पण बोलले की 4-4 टर्मचे आमदार आहेत, पण हा प्रश्न काही सुटत नाहीये. 2017 पासून अशीच लक्षवेधी येते. आणि मुख्य गोष्ट म्हणजे मंत्री महोदयांकडून काही ठोस उत्तर, काही उपाययोजना ह्याच्या पुढे आल्या नाहीयेत. आत्ता पण जे मंत्री उत्तर देत आहेत खरं तर खातच त्यांच्याकडे नाहीये. जेव्हा भास्कर जाधव साहेबांनी विचारलं की परिपत्रक कुठे आहे, की तुमच्याकडे ही जबाबदारी दिली आहे, ते परिपत्रक हाऊसमध्ये कुठेही नाहीये, कोणी वाचून दाखवलेलं नाहीये, नगर विकास मंत्री कुठे आहेत हे कोणाला माहिती नाहीये. मग प्रश्न हाच राहतो की आम्ही जनतेतून आलेलो आमदार आहेत, भाजपचे आहेत, शिवसेनेचे आहेत, काँग्रेसचे आहेत, सगळे आहेत. असं पाहिलं असेल दोन्ही बाजूच्या आमदारांनी हाच प्रश्न विचारला की पुनर्विकास ह्या लोकांचा कधी होणार, जे डिफेन्स लँडवर आहेत, जे रेल्वे लँडवर आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नुसतं थातूर-मातूर उत्तर द्यायचं, हमरातुमरीवर यायचं, 19 ते 22 काय झालं, अरे तुम्ही पण त्याच मंत्रिमंडळात होतात, निर्लज्जपणे काय उत्तर देता तुम्ही असं? आम्ही कुठेही राजकारण न करत असताना आम्ही काय सांगितलं होतं की मुख्यमंत्री महोदयांनी लवकर बैठक घ्यावी आणि ठोस उपाययोजना याच्यावर करावी. मग आमचं तुमचं ह्यावेळी त्यावेळी काढण्याची काय गरज होती? आणि ह्याच्यावरनं आपण पाहतोय सगळे चिडले आणि हा वेलमध्ये आलेले आहेत. पण कुठे ना कुठेतरी सत्ताधारी पक्षातून खास करून एशंशी गटांनी सिरियसनेस दाखवा. जर मुख्यमंत्री महोदय स्वतः येऊन उत्तर देत असतील, लक्षवेधांची उत्तर देत असतील, प्रश्नोत्तराच्या तासात येत असतील, मग एशंशी गट एवढं नॉन सिरियस काय? हे विधान भवन काय त्यांना मजा मस्ती वाटते का, मस्करी वाटते का? का गायब होतात ते? एका ठिकाणी पाहताय तुम्ही अश्लील प्रकारे बनियन चड्डीमध्ये ही चड्डी बनियन गँग फिरते, बुक्काबाजी करते, पण जनतेच्या प्रश्नाला उत्तर द्यायला तयार नाही आहेत. काय सगळं घोळ होतंय?